नियोजन करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जीवन हे दातृत्व, कर्तृत्व, मातृत्व आणि नेतृत्व याचे संपूर्ण परिचय देणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जीवन हे पूर्णपणे महिलांचा हक्क, सुरक्षा, प्रशासनातलं नेतृत्व, कृषी, शेतकऱ्यांना मदत, धर्मपरायणता, मानवता अशा विविध अंगांनी शिकवण देणार आहे. आणि म्हणून आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जीवनपटावर आधारित नाट्य आणि महानाट्य राज्यभर प्रत्येक विभागात त्या ठिकाणी करण्याचा आम्ही योजलेला आहे. बरोबरीने चोंडीला 31 मेला भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आणि भारत पोस्ट विभागाबरोबर त्या ठिकाणी विशेष टपाल तिकीट याचं सुद्धा आयोजन येणाऱ्या काळात परिपूर्ण आम्ही करणार आहोत.
सर, चित्रपट महोत्सव पुण्यात आयोजित केला जातो, जे नाट्य मंदिर असतील 50 रुपयामध्ये सामान्य चित्रपट, त्या संदर्भात आपण काही पाठपुरावा करणार आहे का? आता पिंपरी चिंचवडमध्ये चित्रपट महोत्सवाचं आयोजन केलं जातं, काय
कसला पाठपुरावा?
म्हणजे ते मदत काही करणार थिएटर आणि
राज्य सरकार तर फिल्म महोत्सवाला मदत करतेच, पुण्यामधल्या फिल्म महोत्सवाला आपण मदत केलेली आहे आणि म्हणून अशा पद्धतीने होतकरू सर्व फिल्म निर्माते, कलाकार, दिग्दर्शक यांना विविध अंगाने आणि महोत्सवालाही आवश्यक असेल तर आपण मदत करण्याचीच भूमिका आपण घेतो
नाट्यगृहामध्ये हा.
आणि या विषयावरची बैठक आपण करू.
सर, राज ठाकरे असं म्हणले की सगळे खोके सभागृहातच बसले, ते एका खोक्याच्या काय मागे लागले?
म्हणजे
खोक्या भोसलेच्या काय मागे लागले? सगळे खोके घेणारे विधानसभेत आणि विधान परिषद बसलेले.
मला वाटतं की एखादं वाक्य आपलं अस्तित्व जाणून देण्यासाठी अशा पद्धतीने करणं आणि मग आपल्याकडे ध्यान आकर्षित करून घेणं हे आता महाराष्ट्रात जनतेला पुरतं कळून चुकलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून दिलेले जनतेच्या समर्थनार्थ ज्यांनी काम केलं अशांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. तो कुठल्याही पक्षाचा असेल, जे निवडून येता येत नाही, ज्यांना लोक निवडून देत नाहीत ते विधानसभेत न जाता विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात. मला याची पूर्ण माहिती नाही, माहिती घेऊनच मी बोलू.
सुरेखा पुणेकरांनी काही व्हिडिओ ट्विट केलेत की जे त्यामध्ये काही डान्स बार जे आहेत ते सुरू आहेत, कला केंद्राच्या नावाखाली.
खरं आहे, तशी तक्रार त्यांनी माझ्याकडेही केली. मी एखाद्या जिल्ह्याचं नाव घेत नाही, पण विशेषतः त्यांनी तक्रार त्या एका जिल्ह्यातल्या सांस्कृतिक केंद्राबद्दलची दिलेली आहे आणि जी माहिती समोर आली ती अतिशय धक्कादायक आणि विदारक पण आहे. त्यामुळे संबंधित कलेक्टर असो आणि प्रशासकीय अधिकारी असो, त्यांना निर्देश दिले जातील की अशा पद्धतीने सांस्कृतिक केंद्रातून लोककला, लोकमहोत्सव, लोकनाट्य, लोकसंगीत, लोकनृत्य याचा प्रचार व्हावा, वर कडक कारवाई करण्यात येईल. त्याबद्दल आता विधानसभा चालू आहे आणि म्हणून योग्य त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाल्यावर त्याची योजना विधानसभेत आम्ही घोषित करू.
परवा सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की धनंजय मुंडेंचा आता पत्ता कट केला, पण 6 महिन्यात अजून एका नेत्याचा पत्ता कट होईल की जो बायकोला पुढे करतो. तर ह्या सरकारातला टीका त्यांचा एक शरसंधान असेल असं तुम्हाला आहे.
बघा, पत्ते खेळणं, पत्ते कट करणं आणि पत्त्यांशी बोलणं ही माझी संस्कृती नाही. सुप्रिया त्यांनी ठरवावं त्यांची आहे का.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.